महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज एक हजार आठ यांचा सत्कार या ठिकाणी त्यांना करायचा आहे. त्यांनी समोर यायचं आहे. गजाननरावजी महाले. बर, बरेच काही मान्यवर, त्यामध्ये आपल्या भागाचं वैभव माननीय मनोज भाऊ कायंदे आमदार सिंदखेड राजा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. भाऊच्या हातानं आपण या भव्य दिव्य मंदिराचं अनावरण सोहळा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण संपन्न केला. अतिशय धावपळीच्या वेगामध्ये सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं आणि बोलण्यामधून त्यांच्या पाठीमागं खूप व्याप होता, परंतु मी त्यांना आग्रहच केला होता की भाऊ तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत श्री केशवराजाच्या प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यासाठी ते येणार होते, परंतु त्या दिवशी आम्ही पूजेला बसलो असल्यामुळं भाऊंना आम्हाला वेळ देता आला नाही आणि म्हणून मी त्यांना त्या, त्या दिवशी विनंती केली. ऍक्च्युली मी त्यांना ती तीन तारखेची अगोदर त्यांना विनंती केली होती यायची, पण परत माझ्या लक्षात आलं की आपण सगळे मंडळी पूजेमध्ये राहणार आणि एवढी मोठी व्यक्ती समाजभूषण आमदार मनोज भाऊ कायंदे या ठिकाणी ज्यावेळेस येणार त्यांचा यथोचित सत्कार आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला त्या ठिकाणी संपन्न करायचा होता, परंतु आपल्याला वेळ देता येणार नाही. एवढी मोठी तपस्वी महामंडलेश्वर मंडळी जवळपास आठ ते दहा मंडळी मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यासाठी आलेली होती, त्यांना सुद्धा आम्हाला जास्त वेळ देता आला नाही कारण आम्ही पूजेमध्ये होतो. म्हणून भाऊला मी विनंती केली की भाऊ तुम्ही केशवराजाच्या सांगतेला आणि भाऊच्या हातांनी या मंदिराचं अनावरण, त्याचबरोबर महाआरती सुद्धा होणार होती, परंतु एक पाच मिनिटाचा थोडासा अवधी गेला, ती आरतीला थोडासा वेळ आहे, तरी संध्याकाळी भाऊ येणारच आहे, त्यात कोणता शंका नाही. आता भाऊंना थोडेसे या परिसरात जवळपास पंचवीस ते तेवीस ठिकाणी नाम सप्ताह असल्यामुळं त्यांना आपण या ठिकाणी भाऊंचा सत्कार आपण करणार आहोत. मनोजजी कायंदे साहेब आमदार सिंदखेडराजा यांनी समोर यायचं आहे आणि बर महामंडलेश्वर श्री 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 एक हजार आठ दत्तात्रय महाराज व तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, केशवराज महाराज की जय. श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर दत्तात्रय महाराज दहिवाळ यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा खूप मोठा सत्कार या ठिकाणी प्रसादिक स्वरूपाचा सत्कार आपण त्यांचा करीत आहोत. त्यांनी तो स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या भागाचं दैवत ज्यांच्यावर आपली खूप मोठी निष्ठा आहे असे आमचे मनोजजी कायंदे साहेब आमदार सिंदखेड राजा यांचा सुद्धा सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यांचा सत्कार हरिभक्त परायण रमेश महाराज जायदे यांना मी विनंती करतो की त्यांनी आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. हा सत्कार हा प्रसादिक स्वरूपाचा आहे. भावना खूप गडबड आहे आणि लगेचच आपल्याला आता काल्याच्या कीर्तनाला प्रारंभ करायचा आहे. ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अतिशय आध्यात्मिक स्वरूपाचं एक व्यक्तिमत्व ज्यांच्या वडिलापासून आमचे संबंध आजपर्यंत आहेत आणि ते पुढे भाऊनी टिकवलेत. आवर्जून एवढ्या धावपळीच्या काळात.
अत्यंत चांगला आणि दुग्ध शर्करा योग असं म्हणावा. केशवराव महाराजांचं मंदिराचं कलशारोहण तीन तारखेला झालं आणि आज मंदिराचं लोकार्पण या ठिकाणी झालं आणि आज रामनवमी, राम जन्मदिन आज आहे. म्हणजे हा दोन्हीचा योगायोग अत्यंत महत्वाचा असा दुग्ध शर्करा योग आज याला म्हणावं लागेल. खरं तर मध्येच कीर्तन बंद करून भाषण करणं हे माझ्या संस्कृतीला न पटणार आहे, परंतु आज सगळ्यांची माफी मागून सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करून या ठिकाणी बोलतोय. आज या कार्यक्रमासाठी महामंडळेश्वर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले देशमुख बाबांचं कीर्तन या ठिकाणी सुरू आहे आणि मोठ्या संख्येनं वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी असतील, आमचे टाळकरी मंडळी असतील, अत्यंत सुंदर असं गायनाचार्य मंडळी असतील, युवक मित्र मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. अत्यंत धार्मिक असा वातावरण, सांप्रदायिक असं वातावरण या परिसरामध्ये आल्यानंतर लक्षात आलं आणि खूप मन भारावून गेलं. इथून जावं असं वाटत नाही. खरंच मनाला एक आनंद मिळाला, केशवराव महाराजांचा आशीर्वाद मिळाला आणि खरोखर मन माझं प्रसन्न झालेलं आहे. आजच्या या घाईघाईच्या कार्यक्रमात का होईना परंतु मला इथे येण्याचा योग आला, मी माझं भाग्य समजतो. एवढं मोठं काम आणि तुम्ही छोटेसे गावकरी, खूप मोठं काम तुमच्यासाठी आहे हे मला मान्य आहे, परंतु तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता हे पण तितकंच खरं आहे. आणि तुम्ही सर्वजण पंचक्रोशीतल्या लोकांनी, या केशव शिवनी गाववासियांनी हे ठरवलं आणि एक अद्भुत किमया, आता असे हेमाडपंथी मंदिरच जुने पाहायला मिळत होते, आता नवीन ऐतिहासिक असं मंदिर तुम्ही या ठिकाणी बनवलं. मूर्त्याही नेपाळहून वगैरे दुरून दुरून तुम्ही त्या ठिकाणी आणल्या आणि खरोखर मनापासून तुमचं अभिनंदन करतो, सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन या प्रसंगाने करतो. आता मुद्द्याचं बोलतो आणि रजा घेतो, म्हणजे कीर्तनाला बराच वेळ होतोय. क वर्ग या केशवराज महाराज संस्थानला आहे. लवकरच क वर्गाला फक्त पन्नास लाखापर्यंतच लिमिट असते, त्यामुळे ब वर्ग आपण करून घेऊ आणि लवकरात लवकर करू. तुम्ही उद्या जरी फाईल दिली तर एक महिन्याच्या आत मी तुम्हाला ब वर्ग करून देईल. तुम्ही फाईल द्या, तुम्हाला एक महिन्याच्या आत मी ब वर्ग करून देतो आणि ब वर्ग आल्यानंतर दोन कोटी दरवर्षी तुम्हाला निधी येऊ शकतो. त्यामुळं काळजी करायची गरज नाही. प्राधान्यानं आपलं काम त्या ठिकाणी करण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. आणि फक्त मंदिराच नाही तर गावातील सर्व समस्या असतील, सर्वांगीण विकासाची कामं असतील, रस्त्याची अडचण फार मोठी आहे. त्या दिवशी तात्काळ उदावंत साहेब आले आणि सप्त्याचं काम सुरू, कार्यक्रम सुरू होणार आहे, रस्ता आमच्या अडचणीचा आहे. लगेच मी बीडीओंना पाठवून तात्काळ थोडंसं कशी डागडुजी करता येईल त्या पद्धतीचं नियोजन केलं. परंतु आपल्याला चांगल्या पद्धतीचा रस्ता इथपर्यंत आला पाहिजे. रस्ताच नाही तर सर्व प्रकारचा विकास तुमच्या गावाचा झाला पाहिजे, अशा पद्धतीचं आशीर्वाद केशवराज महाराजांनी आपल्यावर ठेवावा आणि आपल्याला या कामासाठी बळ त्यांनी द्यावं अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून करतो. आपल्या सर्वांना रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी भव्य दिव्य सभामंडप उभारण्याचं काम भविष्य काळात आपल्या हातून होईल अशी या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद.